नमस्कार मंडळी, आज आपण अत्यंत रहस्यमय आणि आध्यात्मिक अशा विषयावर चर्चा करणार आहोत. गरुड पुराणात उल्लेखलेले मृत्यूची 13 रहस्य. गरुड पुराण विष्णू भगवानाने गरुड पक्षाला सांगितलेले एक पुराण. यामध्ये मृत्यू, आत्मा, नरक, स्वर्ग, कर्म, पुनर्जन्म आणि मोक्ष याबद्दल अत्यंत सखोल माहिती दिली आहे. या पुराणामध्ये वर्णन केलेली मृत्यूनंतरची यात्रा, तिच्यातील टप्पे आणि आत्म्याने अनुभवणारी स्थिती हे सर्व ऐकून तुमचे अंतःकरण हेलावून जाईल. चला तर मग सुरुवात करूया आध्यात्मिक प्रवासाला. पण त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करून एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, गरुड पुराणात उल्लेखलेली मृत्यूची 13 रहस्य आज आपण बघणार आहोत. रहस्य नंबर 1, आत्मा शरीर सोडतो ते क्षण मृत्यूक्षणी काय होते? बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो. गरुड पुराण सांगते की जसा मिणमिणणारा दिवा अखेरचा मिटतो आणि शांत होतो, तसाच प्राण शरीरातून निघून जातो. पापी व्यक्तींचा प्राण शरीर सोडताना अत्यंत वेदनादायक स्थिती निर्माण करतो, तर पुण्यात्म्याचा प्राण शांतपणे आणि प्रकाशाच्या रूपातून शरीरातून बाहेर पडतो. प्राण ज्यावेळी शरीर सोडतो त्यावेळी यमदूत त्या आत्म्याला पकडतात. पुण्यवान आत्म्याला देवदूत घेऊन जातात. ही पहिली अवस्था अत्यंत निर्णायक असते, कारण हाच क्षण आत्म्याच्या पुढच्या प्रवासाची दिशा ठरवतो. रहस्य नंबर 2, यमदूत आणि आत्म्याचे प्रथम भेट. शरीर सोडल्यानंतर आत्म्याला यमदूत दिसतात. हे यमदूत सामान्य डोळ्यांना न दिसणारे असतात, परंतु ते अत्यंत भीषण रूप घेऊन येतात. पापी आत्म्याला ते लोखंडी सळ्यांनी बांधतात आणि त्याला घाबरवतात. हे यमदूत आत्म्याला सांगतात, तुझे हेच कर्म होते आणि आता तुला यमराजासमोर हजर व्हावे लागेल. ही अवस्था आत्म्यासाठी अत्यंत भयभीत करणारी असते. रहस्य नंबर 3, आत्म्याचा मार्ग. वायुमार्गे यमलोकाकडे गरुड पुराणानुसार आत्म्याचा प्रवास शरीराच्या मृत्यूनंतर लगेच संपत नाही. तो 49 दिवसाचा एक दीर्घ प्रवास असतो, ज्याला आपण प्रेतयात्रा असे म्हणतात. या काळात आत्मा अनेक प्रकारच्या वेदना आणि अनुभव घेतो. त्याला तहान भूक लागते, परंतु कोणतेही भौतिक अन्न त्याला लाभत नाही. पापी आत्म्याला अनेक ठिकाणी तळतळते ताप, दाह, भयानक दृश्य दिसतात, पण पुण्य आत्मा मात्र तुलनेने सौम्य स्थितीत राहतो. रहस्य नंबर 4, 11व्या दिवसाचे महत्त्व. त्याला आपण एकादश श्राद्ध म्हणतो. या प्रवासात 11व्या दिवशी एक मोठा टप्पा येतो, ज्याला एकादश शाह म्हणतात. या दिवशी आत्म्याच्या हितासाठी विशेष श्राद्ध विधी करणे आवश्यक असते. गरुड पुराण सांगते की जर या दिवशी विधीपूर्वक श्राद्ध केले नाही तर आत्मा अतिशय दुःखी होतो. त्याला पुढचा प्रवास अधिक कष्टदायक होतो. रहस्य नंबर 5, कर्माचा लेखाजोखा. आत्मा जेव्हा यमलोकामध्ये पोहोचतो तेव्हा चित्रगुप्त त्याच्या जीवनातील सर्व कर्माचा लेखाजोखा मांडतात. सर्व लहान सहान गोष्टीसुद्धा नोंदवलेल्या असतात. कुणालाही फसवणे, चूक बोलणे, वाईट विचार करणे इत्यादी. यावरून ठरते आत्म्याला स्वर्ग मिळेल की नरक. रहस्य नंबर 6, नरकाचे 28 प्रकार. गरुड पुराणानुसार नरकाचे 28 प्रकार आहेत. प्रत्येक नरक विशिष्ट पापासाठी आहे, जसे की गोहत्या, भ्रूणहत्या, चोरी, व्याभिचार इत्यादी. पापी आत्म्याला यमदूत त्या त्या नरकात टाकतात, जिथे त्याला त्याच्या पापानुसार यातना दिल्या जातात. उदाहरणार्थ तमिश्र नरकात लबाडी करणाऱ्या काळोख्या कोठडीत टाकले जाते. कुंभीपाक नरकात तेलात उकळले जाते. असे बरेच नरक आहेत. रहस्य नंबर 7, आत्म्याचा पुनर्जन्म निश्चित होतो. नरकात शिक्षा भोगल्यानंतर आत्म्याचा पुढचा जन्म ठरतो. त्याच्या कर्मानुसार तो मानव, प्राणी, कीटक, झाड किंवा दैविक योनीत जन्म घेतो. ज्यांनी नेहमी पुण्य केले आहे त्यांचा पुनर्जन्म उच्च कुलात सुशिक्षित कुटुंबात होतो, तर पापी आत्म्याचे नीच योनीत जन्म घेतात. रहस्य नंबर 8, श्राद्धाचे आध्यात्मिक महत्त्व. जीवात्म्याला आप्तजनांनी केलेले श्राद्ध अत्यंत महत्त्वाचे असते. गरुड पुराण सांगते की जर पिंडदान, तर्पण करता यासारख्या विधी योग्य वेळेस आणि श्रद्धेने केले तर आत्म्याला मोक्षप्राप्तीसाठी मदत होते. शरीराच्या मृत्यूनंतर आत्म्याला अन्न मिळत नाही, परंतु श्राद्धातून उत्पन्न होणारी आध्यात्मिक ऊर्जा त्याचे पोषण करत असते. रहस्य नंबर 9, पितृलोकातील आत्मे. सर्व आत्मे नरकात किंवा स्वर्गातच जातात असे नाही. काही आत्मे पितृलोकमध्ये राहतात. पितृलोक म्हणजे मधली अवस्था, जिथे आत्म्यांना विश्रांती मिळते, परंतु ते मोक्ष प्राप्त होत नाहीत. या आत्म्यांच्या श्राद्धाने आणि तर्पणाने त्यांना पुढचा प्रवास करण्यास मदत होते. रहस्य नंबर 10, स्वर्ग आणि त्यातील सुख. पुण्यात्म्यांचा आत्मा स्वर्गात पोहोचतो. स्वर्गात अपार ऐश्वर, देवता, संगीत आणि आनंद आहे. तिथे त्याला अप्सरांचे संगत, दिव्य अन्न आणि आत्मसदृश जीवन मिळते. परंतु हे केवळ पुण्य संपेपर्यंतच टिकत असते. पुण्य संपल्यावर आत्म्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो.
नंबर 11, मोक्ष. अंतिम मुक्ती. मोक्ष म्हणजे पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्ती. गरुड पुराणात लिहिले आहे की परमात्म्याच्या चरणामध्ये विलीन होणे म्हणजेच मोक्ष होय. हा मोक्ष फक्त सत्कर्म, धर्म, योग, ध्यान, ज्ञान आणि भगवत भक्तीने मिळतो. मोक्ष प्राप्त आत्मा पुन्हा कधीच जन्म घेत नाही. तो अनंत विश्रांतात विलीन होतो. रहस्य नंबर 12, मृत्यूपूर्वीचे आचरणाचे परिणाम. माणसाने मृत्यूपूर्व कसा विचार केला, कसे कर्म केले, त्यावरही त्याच्या मृत्यूच्या प्रवासाचा परिणाम ठरतो. शेवटच्या क्षणी भगवंताचे नामस्मरण केल्यास पुण्य प्राप्त होते. त्यामुळे अंतिम श्वासापर्यंत सकारात्मक विचार ठेवणे आवश्यक आहे. रहस्य नंबर 13, सद्गुरूचे महत्त्व. गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे की जोपर्यंत जीवाला सद्गुरू मिळत नाही तोपर्यंत त्याचे पूर्ण आत्मोद्धार होत नाही. सद्गुरू आत्म्याला मोक्ष मार्ग दाखवतात, तेच खरी प्रकाशवाट दाखवणारे असतात. म्हणूनच सत्संग, गुरुसेवा आणि साधना हे जीवनाचे अभिन्न भाग असावेत. मित्रांनो, मृत्यू ही शेवट नव्हे तर ती एक नवीन सुरुवात आहे. गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या रहस्याचा जो गूढ आणि विशद आलेख दिला आहे तो आपल्या जीवनाला नवी दिशा देतो. आपण जर जीवनात सत्कर्म केले, दुसऱ्याच्या भल्यासाठी जगलो, धर्म आणि श्रद्धा यावर विश्वास ठेवला तर मृत्यूनंतरचा प्रवासही सुंदर होईल. आपल्याला जीवनातील प्रत्येक श्वास हा अमूल्य आहे. चला, या दिव्य ज्ञानातून प्रेरणा घेऊन एक सत्प्रेरित आणि चांगले जीवन जगूया. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे विचार किंवा प्रश्न खालील कमेंट्समध्ये आम्हाला जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच आणखी एका आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय. धन्यवाद.